माझ्याकडनं पन्नास ते साठ लाखाचं चेक आणि तिने पैसे माझ्याकडनं रोख ऑनलाईन स्वरूपात अकाउंटला केलेलं आहेत त्याचा पुरावा पण मी एस पी ऑफिसना मुख्यमंत्री कार्यालयात कलेक्टर ऑफिसना पो कले कळवलेलं आहे बँक स्टेटमेंट दिलेलं आहे काही रेकॉर्डिंग दिलेले आहेत कोल्हापुरात एक वाल्मिकी भरपूर आहेत आणि त्याला सपोर्ट राजकीय लोक काही कळे पोलीस स्टेशनमधून दखल घेतली जात नाही आणि कारवाई घेतली नाही आणि जे जो सावकार आहे त्याच्यामुळं पाच दिवसा आत्महत्या झाल्यात त्यांच्या टोळीमुळे पोलिसांना पण त्यांची भीती आहे एवढी त्यांचं दहशत आहे आणि ज्याच्या जागेत पोलिस स्टेशन आहे तोच मोठा सावकार आहे तर सकाळी घरच्यांचाच विषय होता की काही नाही तर मागे जायचं नाही शेवटी सगळ्यांनी आत्महत्या करायची मी श्री विठ्ठलानंदा पाटील राणा राकुर्डे तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर मी इलेक्ट्रिक व्यावसायिक कॉन्ट्रॅक्टर आहे सब कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्टर घेतो विद्युत वाहिनीची कामं करतोय मी कळेतील अशोक राजाराम पाटील यांच्याकडून तीन लाख आणि दोन लाख असे व्याजाने घेतले ते त्याचे माझे त्या माझ्याकडून त्यांनी छत्तीस लाख घेतले त्यासाठी मी एकोणीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय एस पी साहेबांच्याकडे तक्रार केली आणखी पन्नास लाख मागायला लागलेत म्हणून मग त्यांनी बोलवून घेतलं माझं तपासणी केली आणि त्यांनी मान्य केलं मला सत्तावीस लाख परत दिले परत त्यांचा मित्र अशो अशोक राजाराम पाटील यांचा व्यावसायिक पार्टनर सावकार घेतील प्र प्रल्हाद भोसले प्रदीप भोसले यांनी माझ्या मुलग्याला उचललं आणि सांगितलं पैसे परत देणार पण तुझं पैसे जमा झाल्यानंतर एस पी साहेबांनी सांगितलेलं अकाऊंटला आम्हाला पाहिजेत त्यासाठी तू आम्हाला चेक दे माझ्याकडनं पन्नास ते साठ लाखाचं चेक असं दोन बँकेचं आय सी आय सी बँक आणि बँक ऑफ इंडियाचं घेतलं आणि मुलग्याला मग माझ्या ताब्यात दिलं आणि तिने पैसे माझ्याकडनं रोख ऑनलाईन स्वरूपात अकाउंटला गेलेलं आहेत त्याचा पुरावं पण मी एस पी ऑफिसना मुख्यमंत्री कार्यालयात कलेक्टर ऑफिसना पोट कळवलेलं आहे बँक स्टेटमेंट दिलेलं आहे काही रेकॉर्डिंग दिलेले आहेत खाजगी सावकार मी करतो आहे वीस टक्क्यानं करतो आहे तरी पण कळे पोलीस स्टेशनमधून दखल घेतली जात नाही आणि कारवाई घेतली नाही आणि जे जो सावकार आहे त्यां त्याच्यामुळं पाच ते सात आत्महत्या झाल्यात त्यांच्या टोळीमुळं आणि ते प्रकरण पूर्ण दाबलेले त्याची पण उकल व्हावी माझीही आत मी फक्त मीडियासमोर आलो आहे न्याय मागायचा म मा... माझी मरायचीच कपॅसिटी आहे आता फक्त समजून दे जनतेला की इथं असं घटना घडत्यात असे खूप कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि खूप मोठी टोळी आहे आणि टोळीला कुणाचं तरी सपोर्ट आहे आणि पोलीस कारवाई करावेत धजत नाहीत कारण पोलिसांना पोलिसांना पण त्यांची भीती आहे एवढी त्यांचं दहशत आहे आणि ज्याच्या जागेत पोलीस स्टेशन आहे तोच मोठा सावकार आहे त्याचं बँक त्याचं वैयक्तिक बँक स्टेटमेंट वगैरे चेक केलं त्याचं कॉल हिस्ट्री काढली तर शंभर शंभर लोकं तक्रारी करा येतील एवढे त्यांनी पिडलेले आहेत त्याचं वीस ते पंचवीस कोटी बाहेर असतात महिन्याला आणि पोलिसांना दबाव टाकतो वेगवेगळ्या प्रकारे सामदाम दंडभेद करून तो दाबतो आणि कुणालाच न्याय मिळू देत नाही पहिलाच मी माणूस असेल की त्याच्यावर तक्रार केली पण तक्रार केल्यानंतर माझी अशी अवस्था केली की मरायचं की जगायचं या दोन्हीपर्यंत नेऊन त्या लॉबीनं करून ठेवलेलं आहे माझं आणि मला त्यांच्यावर गुन्हे दाखल करून मला न्याय मिळावा व माझ्यासारख्या अनेक कुटुंबांना न्याय मिळावा एवढीच फक्त तुमच्याकडनं प्रशासनाला विनंती आहे ह्या सामान्यात तिथंच आठ ते दहा आत्महत्या झालेल्या आहेत आणि ती प्रकरणं दाबलेली इथं म्हणजे कारवाईचा आदेश एस पी साहेबांना देतो म्हणले पण एस पी साहेब रजेवर होते एस पी साहेबांनी पण स्वतः सांगितले आदेश कारवाई करा म्हणून पण तपास कळमकर साहेबांच्याकडे घ्यावा अशीच माझी अपेक्षा आहे आर्थिक गुन्ह्यांविषयी शाखेकडे कारण खाली सगळं कायदा सुव्यवस्था काहीच नाही आपण बीडला नावं ठेवतोय आपण सदन एर येत आहे पण बीडपेक्षा खाली भरपूर गुंड प्रवृत्तीची लोक आहेत खूप लोक त्यांना नावं ठेवायची गरज नाही फुल म्हणजे तरुण वाल्मिकी करार भरपूर आहेत आणि त्याला सपोर्ट राजकीय काही सपोर्ट त्यांना गाड्या पाहिजे असतात त्यांच्या फोर व्हीलर मागं पुढे फिरवायला त्यामुळे त्यांचं वाढले सर्वसामान्यांचं जीवनच उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे दबाव म्हणजे तू मिटवून घे तू मिटवून घे बातम्या कोण लावतोय बघतो कसं लावतोय बघतो हे भरपूर झालं आहे म्हणजे दबा दबंगिरी खूप केली आहे बातम्या तुला तुझं काय करायचं का ते करतो म्हणजे फक्त तक्रार आता एक जणांवर केली तर वीस चौकर मागे लागले आहेत वीस गुंड मागायला लागलेत आणि त्यांच्यावर आता तक्रार करायची म्हटल्यावर ते मुळचा मुद्दा बाजूला सोडून आता कोणी जे सांगत आहेत त्यांच्यावर करायची म्हटलं मुळचा मुद्दा बाजूला सोडून कुणाकुणाला अंगाव घेऊ ही अवस्था माझी झाली आता सकाळी घरच्यांचाच विषय होता की काही नाही तर मागे जायचं नाही शेवटी सगळ्यांनी आत्महत्या करायची नाही तर दुसरी पुढची दहा कुटुंब वाचतील सकाळी सगळ्यांचंच बोलणं झालं ते आमच्या म्हणजे फॅमिलीचं कारण न्यूज लाईनमध्ये देखील दबंगिरी प्रत्येक तिथला पत्रकार इथलं तुम्ही देऊ शकता कडेतला पत्रकार एकही एक बातमी देऊ शकत नाही त्याला ठोकणारच जाऊन असे त्यांची म्हणजे प्रवृत्तीचे जाऊन चोपणार म्हणजे घरी जाऊन घुसून मारणार काय पत्रकार बातमीच देऊ शकत नाही अशाच नवनवीन साठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा